दृश्य नाशिक मधली आहेत. तपोवन बचावाचा नारा या ठिकाणी देण्यात येतोय. खासदार राजाभाऊ वाजेंनी प्रश्न उपस्थित केला होता संसदेत आणि त्यानंतर सध्या तपोवन बचावाचा नारा देण्यात येतोय. ही दृश्य आहेत तपोवनात. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात वृक्षांची तोड करण्यात येणार आहे असा आरोप देखील होतोय आणि त्याच संदर्भातली मोठी बातमी सध्या समोर येते. नाशिकच्या तपोवनात शिंदे सेनेचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तपोवन बचाव, वृक्षतोड वाचवा या संदर्भात अनेक सेलिब्रिटीज देखील आले होते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे. अभिजित, काय सांगाल, सध्या नाशिकच्या तपोवनात शिंदे सेनेचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत, आंदोलन सुरू आहे.
अगदी खरं आहे. तपोवनमधील 1800 झाडांच्या तोडीचा मुद्दा खरं तर आता चांगलाच पेटलेला आहे आणि या मुद्द्यावरून भाजप काहीसं बॅकफूटवर गेलेला असतानाच आता महायुतीमधीलच मित्रपक्ष शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी थेट तपोवनात जाऊन त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या सोबत कुऱ्हाडी देखील हे सगळे पदाधिकारी नेते घेऊन गेलेले आहेत आणि या कुऱ्हाडी जाळून या सगळ्या निर्णयाचा निषेध शिंदेच्या शिवसेनेकडून केला जाणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तपोवनातल्या ही झाडं तोडू देणार नाही अशा पद्धतीची भूमिका शिंदेच्या शिवसेनेने देखील घेतलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेबरोबरच इतर पक्ष असतील किंवा वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील त्या देखील आता ही वृक्ष संपदा वाचवण्यासाठी मैदानात उतरल्या आहे. सेव्ह तपोवन मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शिंदे सेनेने देखील या सगळ्या आंदोलनामध्ये उडी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. सध्या तपोवनामध्ये शिंदेच्या सेनेकडून हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे.
नक्कीच, धन्यवाद अभिजित दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण नाशिकच्या तपोवनातली ही दृश्य पाहतोय, शिंदे सेनेचं आंदोलन सुरू आहे.